पुण्यातील एका बांधकाम व्यावसायिकाने त्याच्या घरामध्ये केअरटेकर म्हणून काम करणाऱ्या एका तरुणीला वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तिच्यासोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. तसेच याबाबत कोणाला काही सांगितले तर तिला जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. हा प्रकार एप्रिल 2024 ते 11 मे 2024 या कालावधीत खडकवासला धरण परिसरातील लॉजमध्ये आणि आरोपीच्या राहत्या घरामध्ये वारंवार घडला आहे. याप्रकरणी स्वारगेट पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. याबाबत 24 वर्षीय तरुणीने, सध्या राहणार पुणे, राहणार अहमदनगर, तिने दिनांक 13 मे 2024 रोजी स्वारगेट पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दिली आहे. तिच्या या लेखी तक्रारीवरून आरोपी प्रवीण बंग, वय 45 वर्षे, Lalbaug society, market yard, Pune याच्यावर IPC 376, 376 2N, 366, 354 अ, 323 आणि 576 नुसार त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. पुढील अधिकचा तपास स्वारगेट पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत.